लोकसभा विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या यशामुळे सध्या अनेक जण महायुतीतील तिन्ही पक्षाच्या वाटेवर आहेत. अशातच काल स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा निकाल दिल्यानंतर kolhapur शहरातील काँग्रेसचे जवळपास दहा ते बारा नगरसेवक शिंदे सेनेच्या वाटेवर आहेत. यामध्ये काही उपमहापौर, सभापती यांचा देखील समावेश आहे. विधानसभा निवडणुकीत उमेदवारी नाकारल्यानंतर अनेकांची नाराजी पाहायला मिळाली. या नाराजीतूनच विधानसभा निवडणुकीत kolhapur आणि दक्षिण विधानसभा मतदारसंघात काँग्रेसला फटका बसला. इतकेच नव्हे तर kolhapur जिल्ह्यात दहाही विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीला पराभव स्वीकारावा लागला. राज्यात महायुतीचे सरकार असल्याने सरकारमधल्या पक्षातून निवडणूक लढवण्याची भूमिका अनेकांनी घेतली आहे. यातून काँग्रेस नेतृत्वावर नाराज झालेले काही नगरसेवक शिंदे सेनेच्या वाटेवर आहेत. त्याबाबतच्या बैठका देखील झाल्याचे समोर येत आहे. यामध्ये काँग्रेसच्या एका माजी सभापतीने प्रमुख भूमिका घेतली आहे, तर दहा माजी नगरसेवक उपमहापौर, सभापती यांना सोबत घेऊन काँग्रेस सोडण्याचा विचार पक्का केला आहे. दक्षिण विधानसभा मतदारसंघातील काही प्रमुख शिलदार, उत्तर विधानसभा मतदारसंघातील प्रमुख पदाधिकारी यांचा देखील यामध्ये समावेश आहे. पुढील आठवड्यात यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. दरम्यान एका प्रमुख पदाधिकाऱ्याने दहा नगरसेवक सोबत घेऊन पक्षप्रवेश करणार असल्याचा शब्द शिंदेंच्या शिवसेनेतील वरिष्ठांना दिल्याचे समजते. मात्र प्रत्यक्षात तीन नगरसेवकच सोबत असल्याचे सांगितले जाते. तर काही वेळासाठी हा पक्षप्रवेश थांबवल्याचे देखील माहिती मिळत आहे. पण पुढील आठवड्यात यातील काही नगरसेवकांचा पक्षप्रवेश होणार आहे. त्यातील एका प्रमुख पदाधिकाऱ्याला काही आमदारांनी विरोध केल्याचे देखील समोर येत आहे. दरम्यान काँग्रेसच्या या काही नगरसेवकांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केल्यास हा काँग्रेस नेते आमदार satej patil यांना मोठा धक्का समजला जाणार आहे. कारण kolhapur महानगरपालिकेत काँग्रेसची प्रमुख भूमिका आमदार satej patil यांची असते.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.